हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 28वा श्लोक वाचायला आपण सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, शुभ अशुभ फलैर एवं मोक्षसे कर्म बंधनै संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो माम उपैष्यसि. भाषांतर, याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनांच्या शुभ अशुभ फलांपासून तुझी सुटका होईल. या संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे मन स्थिर केल्याने तू मुक्त होऊन मलाच प्राप्त होशील. तर शब्दशः अर्थ बघूया आधी. शुभ अशुभ म्हणजे शुभ शुभ अशुभ फल आहे म्हणजे शुभ फळ आणि अशुभ फळ आहे. एवं याप्रमाणे, तर याप्रमाणे म्हणजे काय, तर 27 आणि 28 हे दोन्ही श्लोक आहेत ते एकमेकांशी जोडलेले आहेत. तर जो व्यक्ती 27व्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे वागतो त्याला 28व्या श्लोकाप्रमाणे फळ मिळतं असं इथे सांगितलेलं आहे. <clears throat> तर एवं म्हणजे कसं वागलं आहे, 27वा श्लोक वाचूया. भगवंत अर्जुनाला म्हणतायत, हे कौंतेय, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान देतोस आणि तू जे तप करतोस ते सर्व तू मला अर्पण कर. आणि 28 मध्ये भगवंत म्हणतायत याप्रमाणे असं तू वागतोयस तेव्हा काय होणार आहे, शुभ अशुभ फलैर, आणि पुढे म्हटलंय एवं नंतर मोक्षसे, तू मुक्त होशील, कर्म बंधन आहे, कर्माच्या बंधनातून तू मुक्त होशील. म्हणजेच काय, याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनाच्या शुभ अशुभ फलांपासून तुझी सुटका होईल. दुसरी ओळ आहे संन्यास योग युक्तात्मा. तर संन्यासाच्या योग म्हणजे संन्यास योगाने युक्त आत्मा, मन दृढपणे युक्त झाल्यावर विमुक्तो माम, तर असा तू जेव्हा मुक्त होशील, विमुक्त म्हणजे पूर्णपणे मुक्त होतोस, तेव्हा माम उपैष्यसी, तू मला प्राप्त होशील.
तर वैष्णवाचार्य या श्लोकांबद्दल सांगता आहेत की मनुष्य आहे त्याची योनी जी आहे, जसं आपण जाणतो बघा 84 लाख योनी आहेत एकूण, त्यातली मनुष्य योनी आहेत 4 लाख आणि उरलेल्या 80 लाख योनी आहेत त्या मनुष्य इतर, म्हणजे मनुष्य सोडून इतर योनी आहेत. तर 4 लाख योनी आहेत मनुष्यांच्या, त्यांना म्हटलं जातं कर्म योनी, कर्म योनी. आणि इतर योनी आहेत ज्या 80 लाख योनी आहेत त्यांना म्हटलं जातं भोग योनी. तर मनुष्य योनी आहे ती कर्मयोनी आहे. तर जीवन जगण्यासाठी मनुष्य आहे तो जीवनभर विविध प्रकारचं कर्म करत असतो आणि भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार हा जो जीव आहे ज्याने मनुष्य जन्म धारण केला आहे त्याला प्रत्येक कर्माचं फळ भोगावंच लागतं. कर्मफळ असतं ते कधी सुखाच्या रूपात पुढे येतं, समोर येतं, तर कधी दुःखाच्या स्वरूपात समोर येतं. तर याला म्हटलं जातं शुभ अशुभ फळ. तर मनुष्य योनीमध्ये जीवाला विचार करण्याची बुद्धी दिली असते की जे मी काय कार्य करतोय याचा प्रभाव काय होणार आहे, ह्याचं मला फळ काय मिळणार आहे, ह्यानी काय होईल, असा विचार करण्याची मनुष्याला बुद्धी दिलेली असते. आणि म्हणून बघा नेहमी आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही काही बोलण्याआधी, काही करण्याआधी त्या कृतीच्या परिणामाचा विचार करा, असं आपल्याला मार्गदर्शन वरिष्ठांकडून केलं जातं. तर एखादी व्यक्ती आहे समजा भुकेल्या लोकांना अन्नदान करते आहे, तर हे जे दान ही कृती तो करतो आहे व्यक्ती, तर या दानाचं फळ, या दान करण्याच्या कर्माचं फळ उपभोगण्यासाठी त्या व्यक्तीला पुन्हा पुढचा जन्म घ्यावा लागेल. एवढं कळलं. म्हणजे कर्म आहे त्याला कर्मफळ आहेच, म्हणजे कर्मफळ त्या व्यक्तीला कर्म केल्यामुळे भोगावंच लागतं. पण जर त्याच व्यक्तीने त्या अन्नाचं दान करण्यापूर्वी जर भगवंतांना त्या साऱ्या अन्नाचा भोग दाखवला, नैवेद्य दाखवला, तर काय होणार आहे, भगवंतांची दृष्टी त्या अन्नावर पडल्यामुळे सगळं अन्न आहे ते प्रसादात परिवर्तित होतं. आणि भगवंतांच्या प्रसादाचं नंतर त्यांनी वाटप केलं तर समोरचे जे लोक आहेत त्यांना कृष्ण प्रसाद खायला मिळतो आणि त्यांचं सुद्धा कल्याण होणार आहे. कारण जो एकदाही कृष्ण प्रसाद खातो आहे आपल्या जीवनात त्याला निश्चितच पुढचा जन्म मनुष्याचा मिळतो. आणि कृष्ण प्रसाद पोटात गेला आहे तर तो व्यक्ती आहे तो या किंवा पुढच्या जन्मात नक्कीच भक्तीमध्ये प्रवेश करणार आहे, हे निश्चित. तर असा हा व्यक्ती आहे तो इतरांना कृष्ण प्रसाद देतो आहे, तर मग त्याला कोणतंच कर्मबंधन त्या कृतीचं लागत नाही. कारण भगवंतांना केंद्रबिंदू ठेवून जे कर्म केलं जातं, भगवंतांना अर्पण केलं आहे आणि हे म्हणजे अर्पण केलंय त्यांनी आणि मग तो प्रसाद वाटतो आहे, तर अशा कर्माला कर्मबंधन नसतं. उलट असं कर्म केल्यामुळे तो कर्मबंधनातून मुक्त होतो. म्हणजेच जर 9.27 मध्ये सांगितल्यानुसार सगळं काही तो भगवंतांना अर्पण करतो आहे, अशा रीतीने त्यांनी आपलं जीवनभर कर्म केलं, कार्य केलं, तर मग असा व्यक्ती आहे त्याला 9.28 या श्लोकाप्रमाणे फळ मिळतं. तर आपण जाणतो अख्ख्या जगभर अनेक सारी अन्नछत्र सुरू असतात, इथे अन्न वाटलं जात आहे, तिथे अन्न वाटलं जात आहे. पण जर त्या वाटणाऱ्या व्यक्तीकडे हे भगवद्गीतेचं ज्ञान असेल तर तो काय करेल, भगवंतांना आधी नैवेद्य दाखवेल ते जे अन्न वाटणार आहे त्याचा, आणि सगळ्यांना प्रसाद वाटेल. त्यामुळे त्याचंही कल्याण होईल आणि जे प्रसाद प्राप्त करतील समोरचे व्यक्ती त्यांचंही कल्याण होणार आहे. तर या 28व्या श्लोकाची जी पहिली ओळ आहे ती काय आहे? शुभ अशुभ फलेर एवं मोक्षसे कर्मबंधने. याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनांच्या शुभ अशुभ फळांपासून तुझी सुटका होईल. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकात म्हणत आहेत की 9.27 प्रमाणे जर तू वागलास तर मोक्षसे कर्मबंधने, कर्मबंधनातून तुलाही तुझी मुक्ती होईल. तर कर्मबंधन म्हणजे काय आहे? कर्म आपण करतो तर त्या कर्माचं फळ भोगण्यासाठी पुन्हा जन्म घ्यायला लागतो. हे आपण केलेली कोणतीही कृती आहे ती आपल्याला बद्ध करत असते, एवढं कळलं. आता दुसरी जी ओळ आहे त्यामध्ये शब्द आहे संन्यास योग युक्तात्मा. तर हे शब्द जाणून घेऊया. वैष्णवाचार्य समजवतात की संन्यास या शब्दाचा अर्थ आहे सम्यक रूपेण न्यास. सम्यक म्हणजे स्थित होणे, तर सम्यक न्यास म्हणजे काय? योग्य रीतीने स्थित होणे. तर सम्यक रूपेण न्यास म्हणजे संन्यास म्हणजे काय? तर आपण सगळे जीव आहोत आणि आपली स्थिती, आपलं स्वरूप काय आहे? जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. तर संन्यास योग युक्तात्मा म्हणजे आपण आपल्या स्वरूप स्थितीत स्थित होणं, आपली सगळी कर्म आहेत ती भगवंतांना समर्पित करणं आणि भगवंतांचे नित्य दास या रूपात भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी भगवंतांची सेवा करणं. तर शेवटचे शब्द आहेत विमुक्तो माम उपैष्यसी. तर विमुक्त या शब्दाचा अर्थ सांगितला जातो की विशेष रूपाने मुक्त होतो. तर असा हा जो व्यक्ती आहे तो देहत्यागानंतर भगवत धामात परत जातो. तर भगवंतांनी हे आदेश दिला आहे, त्यानुसार जेव्हा व्यक्ती वागतो आहे तर तो कर्मबंधनात अडकत नाही, कर्मबंधनातून सुटका होते त्याची आणि तो भगवंतांना प्राप्त करतो. तर आपण या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.